तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही जसा मला मागच्या ब्लॉगला सपोर्ट केला तसाच मला ह्या ब्लॉगला पण सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी नवीन आल्या तिने, आणि इंस्टाग्रामवर पण मला फॉलो करा. आणि आज जरा चाललोय कुठेतरी बाहेर चाललोय, ते तुम्हाला ब्लॉगमध्ये कळणारच. तर हा ब्लॉग लास्टपर्यंत बघा आणि कसा वाटतो ते मला कमेंट करून नक्की सांगा.
काय?
हो?
हा?
ते गाणं काय ऐकायलास?
काय कुठे?
काय ऐकायलास? आणि तिथनं मी पोचलो सरळ पिरळात आणि रेनकोट एक असल्यामुळे तो रेनकोट घातला सायला आणि मी आलो भिजत. त्यामुळे जरा इथं थांबलोय बघा पाऊस जायची वाट बघत. आणि पाऊस गेला तसा आम्ही पिरळात पोचलो आणि
सर चला ये.
उद्या का अडवले का तास झाले इथं बसलोय.
आणि तिथनं आम्ही जायला लागलो तोपर्यंत मध्येच पाऊस आला बघा, म्हणून मी परत तिथं थांबलो. परत तिथे फोनमध्ये बसला बघा आणि नंतर म्हटलं पाऊस वगैरे असू दे जाऊया. पाऊस कसला पडाला बघा आणि मी तर पाक भिजलोय. त्यानंतर परत जरासं पुढे येऊन आम्ही ताराळ्यात थांबलो आणि तिथनं पुढे सरळ गेलो ताराळ्यात. आणि ताराळ्यात कुठं आलोय ते तुम्हाला आता कळलेच. तर तिथनं गाडी वगैरे घेतली वरती आम्ही आणि वरती पोचलो बघा. तर तुमच्या भावानं आजपासून जिम जॉईन केली आहे आणि भाऊ कसा मारायला बघा जोर, सुट्टी नाही. आणि तुम्ही म्हणणार साहिलदा कसा काय तुझ्यासोबत आलाय, तर त्यानं पण जिम लावली आहे, जरा तब्येत करणार म्हणालाय तो. तर तिथनं जिम वगैरे करून आम्ही सरळ पोचलो घरी.
काय?